नमस्कार, माझं नाव आहे उदय कुर्तकोटी. मी पुण्यात आणि दापोलीजवळ हरणे या गावात दोन्हीकडे राहत असतो, कधी इकडं कधी तिकडं. तर आज आपण एक नवीन विषयाला सुरुवात करतोय. माझ्यासाठी हा विषय कोरोना नंतर चालू झाला, रादर आधीही चालू झाला होता. मला जेव्हा डायबेटीस टू झाला, माझं वजन एकशे वीस किलो झालेलं होतं आणि नंतर टेन्शन काही गोष्टींचं खूप आलं आणि त्याच्यानंतर मला डायबेटीस चालू झाला होता. तर त्याच्याकरता मी खरं या विषयात आपोआप ओढला गेलो. तर डायबेटीस टू झाल्यानंतर किडनी, डोळे, पाय ह्याच्यावर परिणाम चालू होतात आणि मी ऐकलेलं होतं त्याच्यानुसार आयुष्यभर गोळ्या घ्याव्या लागतात. तो गोळ्यांचा डोस कमी न होता वाढतच जातो. तर ॲक्च्युली ह्याच्याकरता काहीतरी समाधान शोधावं की आपल्याला हे भोगावं लागू नये, याकरता मी साधारणतः दोन हजार सोळा सतरा दोन हजार सतरा नाही सोळाच सोळा सतरा या दरम्यान रादर सतरा जुलै ह्यावेळेस नेट सर्फिंग करणं चालू केलं की दोन महिने स्वतः पूर्ण त्या नेट सर्फिंगमध्येच वाहून घेतलं आणि डायबेटीस टूवरती काय काय उपाय आहेत आणि काय काय करता येऊ शकेल हे शोधायला सुरुवात केली. तर त्यावेळेस मला पुण्या पुण्याचे नाही लातूरचे गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजचे जे डीन आहेत डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांची लेक्चर्स सापडली की जी मराठीत होती. मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्हीमध्ये होती, पण मराठीमध्ये खूप लेक्चर्स होती त्यांची. मी जवळजवळ त्यांची चार पाच वेगवेगळी लेक्चर्स ऐकली. प्रत्येकी दोन दोन तासाची लेक्चर्स त्यांची असायची, पण पूर्ण ऐकायचो मी, कारण जेव्हा जीवावर येतो तेव्हा तुम्हाला काही करायला ते भाग पडतं. तर त्या दृष्टिकोनातनं मी त्यांची पूर्ण लेक्चर्स ऐकली. आजही ते व्हिडिओज अवेलेबल आहेत, यूट्यूबवरती भरपूर प्रमाणात अवेलेबल आहेत आणि त्यांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट पटायला सुरुवात झाली. त्यानंतर मी स्वतः हे अनुभवायला सुरुवात केली की त्यांनी जे लाईफस्टाईल सांगितलेली होती, त्यांनी जे सांगितलं की तुम्ही फक्त दोन वेळा जेवायचं आहे आणि मध्ये आधे काहीही खायचं नाही, चहा प्यायचा नाही, प्रसादसुद्धा खायचा नाही किंवा टेस्टला सुद्धा एखादा आयटम खायचा नाही, काहीही खायचं नाही पाण्याशिवाय, फक्त दोन वेळा जेवायचं आहे. मग त्या जेवणात तुम्ही हवं ते खाऊ शकता. <clears throat> Sorry. आणि त्याला फक्त वेळेची मर्यादा आहे. पंचावन्न मिनिटात तुमचं जेवण संपवायला पाहिजे. म्हणजे पंचावन्न मिनिटं तुम्ही जेवण करायला पाहिजे असं त्याचा अर्थ नाही. पंचावन्न मिनिटाच्या आत, म्हणजे दहा मिनिटात करा, पंधरा मिनिटात, वीस मिनिटात, कधीही करा, तुमचं जेवण हे मॅक्झिमम पंचावन्न मिनिटं जायला पाहिजे. आता दिवसातनं दोनच वेळा जेवायचं. सकाळचा सकाळी उठल्यावर चहा जो आपल्याला प्यायची <laughs> सवय असते, मी घाणेरडी म्हणणार होतो म्हणून हसायला आलं मला, तर <laughs> तर ही सवय सोडणं हे हे डॉक्टर दीक्षितांचं डाएट न जमण्याचं मेन महत्वाचं कारण आहे की बऱ्याच जणांना सकाळी त्याच्याशिवाय पुढचा दिवस सुरू होत नाही, चहा पिल्याशिवाय. आणि चहा पिल्याशिवाय पुढचे दैनंदिन कार्यक्रम करता येत नाहीत त्यांना, हा प्रॉब्लेम येतो. पण हा प्रॉब्लेम अगदी छोटा असतो, एक दोन चार दिवसाचा प्रश्न असतो. ते दोन चार दिवस फक्त तुम्हाला त्रासाचे काढावे लागतात. तर तेवढं एकदा तुम्ही केलं ना तर तुम्हाला ते क्रेविंगही होत नाही. दोन चार दिवसानंतर तुम्हाला बरं वाटायला सुरुवात होते. आणि दुपारी भूक लागते, पण भूक लागली तर संध्याकाळच्या जेवणाच्या वेळेकडे बघत जायचं, पाणी पित राहायचं, हाच त्याला पर्याय आहे, बाकी काही पर्याय नाही. आणि दुसरी एक आनंदाची मी गोष्ट करत होतो की मला काहीही मध्ये आधे खावंसं वाटलं किंवा सकाळी जरी खावंसं वाटलं, सकाळी खाण्याकरता मी वेगळे उपाय केले होते, तर पण दिवसभरामध्ये काही खावंसं वाटलं मला तर मी रेग्युलर तो जो खावासा वाटणारा पदार्थ आहे तो घ्यायचा, एक ताटली घ्यायची, त्याच्यामध्ये ठेवून द्यायचा. तर संध्याकाळी जेवणापर्यंत मेन जेवण सोडून सात आठ पदार्थ <laughs> जमलेले असायचे. आनंद वाटायचा की आपल्याला एकदम हे खायला मिळणार आहे. फक्त अट होती पंचावन्न मिनिटाच्या आत खायचं. मग हे सगळे पदार्थ जमवलेले हळूहळू हळूहळू खाता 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 कधी पंचावन्न मिनिटाच्या जवळ यायचो हे लक्षातच यायचं नाही बऱ्याच वेळा. आणि सकाळच्या जेवणासाठी तर काय, हा चैनच केलेली होती. चैन म्हणजे काय की अशी एक लिस्ट तयार केली होती, मोठी लिस्ट तयार केलेली होती की त्याच्यामध्ये छान छान पदार्थ काय असतात, साबुदाण्याची खिचडी, त्याच्यानंतर काय कढी पकोडा, नंतर मिसळ वगैरे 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 असे भरपूर त्याच्यामध्ये आयटम्स त्या लिस्टमध्ये होते की ज्या लिस्टप्रमाणे आम्ही चालायचो. मग त्या लिस्टप्रमाणे रोज एक आयटम तयार असायचा आणि जेवणाचा मनसोक्त आनंद त्यावेळेस घेतला जायचा, कारण दोनच वेळा जेवायचं. जे काही तुम्हाला समाधान करून घ्यायचं ते दोन वेळा दोन वेळातच करून घ्यायचं आहे.
तर ह्या दृष्टिकोनातनं मग जेवायची सुरुवात झाली आणि ते पाळलं गेलं. ते पाळलं गेल्यानंतर पहिल्या महिन्यामध्ये व्यायाम न करता मला चार किलो माझे कमी झाले. मग आनंद झाला आणि मग उत्साह अंगात संचारला आणि मग चालणंही चालू झालं, की जे मी जवळजवळ दोन हजार एकोणीसच्या जूनपर्यंत मी करत होतो. म्हणजे जवळजवळ तीन वर्ष मी केलं. माझं वजन एकशे वीस किलोवरून एक्क्याण्णव किलोवर आलं. आणि त्याच्यानंतर एकोणीसच्या पावसाळ्यामध्ये मी पुण्यामध्ये होतो आणि सगळीकडे पाऊस पडलेला, चिकचिकाट झालेला, फिरायला जायला एखाद दिवस कंटाळा केला, दुसऱ्या दिवशी कंटाळा केला, असं करत करत तो कंटाळा वाढत गेला आणि ते फिरण्याचा खंड झाला. अं, जगन्नाथ दीक्षित डाएट मात्र चालू होतं, पण त्यांनी वजन थोडं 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 कणाकणांनी वाढत गेलं की जे कळत नव्हतं. ते त्र्याण्णव एक्क्याण्णव किलोचं मी त्र्याण्णव किलोचं झाल्यावर लक्षात आलं, वजन काट्यामध्ये फरक दिसल्यावर, की जे दिसण्यासारखंही नव्हतं. तर ते झालं. त्याच्यानंतर मग कोरोना आला. कोरोना आल्यानंतर घराच्या बाहेर पडायचं नाहीये. त्यावेळेस मी हरण्यात होतो. तर पहिले काही दिवसात लक्षात आलं की तिथं लोक थोडीशी थंड झाली आहेत, पण घरातनं बाहेर पडायचं नाही वगैरे असं कोणीही पाळत नव्हतं. मी तर रोज सकाळी समुद्रावर जाऊन फेर फेरफटका मारून यायचो. इतकं सुंदर माझ्याकडे तो प्रकार अवेलेबल होता. तर त्या दृष्टिकोनातनं मी दुसऱ्या वेळी करायचं काय, कारण शेवटी कोरोनाचा इफेक्ट सगळ्यांकडे झालेला होता आणि त्यावेळेस करायला काही उद्योग नसल्यामुळे यूट्यूब बघणे हा एक सुंदर पर्याय होता. तर यूट्यूब बघता बघता मला डॉक्टर बी आर सी म्हणजे बिश्वरूप रॉय चौधरी यांना हे डायबेटीसवरचं त्यांनी रिसर्च केलेलं आहे आणि त्याच्यात ते पी एच डी झालेले आहेत आणि म्हणून त्यांना ती डॉक्टरेट मिळालेली आहे. पण त्यांचा अभ्यास एवढा गाढा आणि एवढा मोठा आहे की आज त्यांचे पाच देशामध्ये ब्रँचेस नाही म्हणता येणार, पण कॉलेजेस म्हणा किंवा स्टडी सेंटर्स म्हणा किंवा क्लिनिक्स म्हणा अवेलेबल आहेत. आणि सात कोटीच्या आसपास त्यांना फॉलोअर्स आहेत. आणि औषध कंपन्यांनी यांना यांचा एवढा मोठा धसका घेतलेला आहे की यूट्यूबवर आलेला व्हिडिओ त्यांचा बऱ्याच वेळा इमिजिएट काढून टाकला जातो, पण त्या इमिजिएट काढून टाकण्याच्या अगोदर दीड दोन लाख लोकांनी तो बघितलेला असतो. म्हणजे विचार करा. <laughs> तर ही आत्ताची गोष्ट झाली पाच वर्षानंतरची. त्यावेळेस ते तसं त्यांचं रूप बाल्यावस्थेत होतं. मी ज्यावेळेस जॉईन झालो त्यावेळेस त्यांना साधारणतः पन्नास लाख फॉलोअर्स होते यूट्यूबला. <coughs> त्यांचे व्हिडिओ अजून पसरलेले नव्हते एवढे. पन्नास लाख फॉलोअर्स असले तरी यूट्यूबचं व्ह्युअरशिप मात्र दोन तीन लाखच असायची, खूप मोठी नव्हती. आणि त्यांनी सांगितलेल्या गोष्टी पटायला लागल्या. तर तेव्हापासनं फूड ॲज मेडिसिन ही संकल्पना माझ्या मनात रुजली. तर त्याच विषयावर आपण हळूहळू पुढे जाणार आहोत. आणि मी त्यांचं आणि जगन्नाथ दीक्षितांचं कॉम्बिनेशन करायला सुरुवात केली. पण पुण्यामध्ये आलो की इथं नातेवाईक, मित्रमंडळी, पहिल्यापासून मी पुण्यात राहत असल्यामुळे हे जगन्नाथ दीक्षित पाळलं जाणं खूप अवघड व्हायचं. रॅदर पाळलंच जायचं नाही. शिवाय पुण्याच्या संस्कृतीनुसार रात्री बाहेर फिरायला गेलं की कुठं कॉफी पी किंवा तत्सम, त्याच्यामुळेही ते पाळणं अवघड व्हायचं. तर सुरुवात असताना डायबिटीस घालवायचा होता म्हणून ते जिकिरीने पाळलं गेलेलं होतं आणि डायबिटीस गेल्यानंतर ते एवढं हार्डफास्ट राहिलं नाही. त्याचा दुष्परिणाम म्हणून आज परत माझं वजन एकशे आठ किलोवरती आलेलं आहे. वजन कसं घालवायचं याचे फॉर्म्युलेज मला सापडलेले आहेत, पण ते अंमलात आणणं मला माझंच स्वतःलाच थोडं अवघड पडतंय. <laughs> कारण जेव्हा कळतं माणसाला की बाबा आपण हे वजन कधी चुटकीसरशी दोन चार महिन्यात घालवू शकतो, हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा ते पाळणं तसं अवघड पडतं, हेही नक्कीच आहे त्याच्यामध्ये. तर ज्यांना खरंच वजन कमी करायचं आहे त्यांनी सिरियसली दोन चार महिने याच्यात घालवा, वजन ड्रॅस्टिकली कमी होईल. आणि त्याच्यानंतर <coughs> सॉरी आपलं डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांचा दोन वेळचा फॉर्म्युला आहे, त्यांचे असंख्य व्हिडिओज अवेलेबल आहेत. डॉक्टर बी आर सिंगचे असंख्य व्हिडिओज अवेलेबल आहेत. डॉक्टर दीक्षितांना मी जेव्हा फॉलो करायला सुरुवात केली तेव्हा मला त्यांचे रिझल्ट ताबडतोब दिसायला सुरुवात झाली. तुम्हालाही कदाचित ते ताबडतोब मिळतील. त्याच्या अगोदर त्यांनी ते चालू करण्याच्या अगोदर त्यांचे काही नॉर्म्स आहेत, दोन टेस्टिंग करायचे आहेत आणि त्यांना एक फॉर्म भरून पाठवून द्यायचा आहे. मग त्याच्यावरती त्या फॉर्मवरती ते सगळ्या गोष्टी ओके असतील तर तुम्हाला पुढे जायचा सल्ला देतात. त्याच्या आधी जाऊ नका म्हणतात, कारण काही जणांना मेडिकल कंडिशन असते तर ते धोकेदायक ठरू शकतं. तर त्याच्यामुळे त्यांनी हा प्रकार सांगितला. तर तो प्रकार नक्की करावा असं मी तुम्हाला नक्की सांगेन.
सॉरी, कोणीतरी आलं होतं, त्यांच्याकरता मला उठावं लागलं. एनिवे, तर जसं डॉक्टर जगन्नाथ दीक्षितांचं आहे तसंच डॉक्टर विश्वरूप रॉय चौधरी, शॉर्टमध्ये डॉक्टर बी आर सी ह्यांचं सुद्धा आहे. पण त्यांचे प्रिन्सिपल्स थोडे वेगळे आहेत. ते फूड ॲज मेडिसिन या प्रकारामध्ये आणि नॅचरोपॅथीमध्ये पुढे जातात. त्यांची काही बंधनं आहेत. तर या बंधनामध्ये मुख्यत्वे करून सकाळी आठच्या आत तुम्ही काहीही खायचं नाही आहे. आठ ते बारामध्ये तुम्हाला फळं खायची आहेत, त्याचं प्रमाण ठरलेलं आहे. बारा ते बाराच्या पुढं तुम्ही जेवू शकता. ते कसं जेवायचं आहे त्याचंही त्यांचे नियम आहेत. त्याच्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये काही विशिष्ट आयटम्स खाऊ शकता, दिवसभर खाऊ शकता. आणि संध्याकाळी सातपर्यंत तुम्हाला जेवण संपवायचं आहे. सात नंतर तुम्हाला काहीही खायचं नाही, ते दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजेपर्यंत. म्हणजे तेरा तासाची गॅप तुमची पडते. तर सुरुवातीला हे कदाचित तुम्हाला कठीण वाटू शकेल, पण ही अत्यंत चांगली जीवनशैली आहे, हे मी स्वानुभवानेही सांगू शकतो. त्यांच्या डाएटमध्ये काय काय आहे हे तुम्हाला कदाचित त्यांचे व्हिडिओजही, भरपूर व्हिडिओज सापडतील नेटवरती, लाखोनी आहेत, कितीही सापडतील तुम्हाला, नवीन नवीन त्याच्यामधनं नॉलेज मिळत जाईल. तसंच त्यांनी त्यांचे काही प्रिन्सिपल्स शोधून काढलेले आहेत, म्हणजे झिरो वोल्ट थेरपी म्हणा किंवा वॉटर थेरपी, त्याच्यानंतर hot and cold water therapy, तर असे त्यांचे बऱ्यापैकी, त्याच्यानंतर सर्केडियन क्लॉक थेरपी आहे. तर असे त्यांचे कित्येक वेगवेगळ्या थेरपीज त्यांनी शोधून काढलेल्या आहेत. आणि त्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की जसजसं त्यांना पॉप्युलॅरिटी मिळत गेली तसतशी लोक त्यांना ॲडवाईस करायला लागली की या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर अमुक अमुक थेरी वापरून अमुक अमुक रोग बरा केला जातो. मग ते त्याच्या मागे जातात, तिथं संबंध त्यांना बॅकग्राऊंड समजून सांगितली जाते की बाबा आम्ही असं असं कार्य करतोय, त्याच्यासाठी कुठलेही पैसे घेतले जात नाहीत, हे आम्ही फ्री ऑफ चार्ज करतोय लोकांचं आरोग्य सुधारण्याकरता. आणि त्याच्यामध्ये हे पुढं जाण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्याकडे राहून जेवढे दिवस गरज आहे तेवढे दिवस तेवढे महिने त्यांच्याकडे राहून ते ते स्वतः त्यांच्या त्यांची जी कला आहे किंवा ते जे ट्रीटमेंट रोग्यांना, ट्रीटमेंट म्हणताच येत नाही कारण हे नॅचरोपॅथी आहे <clears throat> आणि फूड याच्यामध्ये मेडिसिन म्हणून वापरलं जातं, तर ते ते शिकून घेतात आणि त्याच्याकडनं आल्यानंतर त्याची टेस्टिंग करतात आपल्या कित्येक रुग्णांवरती, आणि त्या टेस्टिंगचे रिझल्ट जर का त्यांना सॅटिस्फॅक्टरी दिसायला लागले तर ही गोष्ट ते पब्लिसाईज करतात फ्री ऑफ चार्ज. त्याच्यावर पुस्तकही लिहितात. हे पुस्तकही तुम्हाला डाउनलोडिंगमध्ये फ्री असतं, विकत घ्यायचं झालं तर विकतही मिळतं, पण डाउनलोडिंग हे फ्री आहे. हार्ड कॉपी पाहिजे असेल तर तुम्हाला विकत घ्यावं लागतं.
तर अशा असंख्य रोगांवरती त्यांनी संशोधन केलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला हार्ट अटॅक म्हणा किंवा ब्लॉकेजेस म्हणा, cholesterol, B P, diabetes, diabetes one, diabetes two, त्याच्यानंतर किडनीचे वेगवेगळे रोग, डायलिटीस डायलिसिसवरती असलेले कित्येक पेशंट बरे झालेले आहेत, कॅन्सरसारखे रोग हे बरे झालेले आहेत. तर तुम्हाला त्याचे व्हिडिओज नेटवर कितीतरी सापडतील त्यांचे, तर तेही जरूर बघा आणि खूप चांगला प्रकार आहे हा. तर ह्याही पद्धतीत कसं पुढं जायचं आहे याविषयी आपण वेळोवेळी सॉरी बघणार आहोत, कशा प्रकारे आपल्याला पुढं जाता येईल आणि त्यांचं एक एक प्रिन्सिपल हातात घेऊन आपण सगळ्या गोष्टी बघणार आहोत. की पहिल्यांदा जी सुरुवात करायची आहे आपल्याला ती डी आय पी डाएटने आपल्याला सुरुवात करायची आहे. तर डी आय पी डाएट म्हणजे काय, तर हे कशा प्रकारे घ्यायचं असतं याविषयी आपण पुढच्या वेळेस याची सविस्तर चर्चा करू आणि त्याचे फायदे काय आहेत, नुकसान तर कशालाच नाही, कारण हे नॅचरोपॅथी आहे आणि फक्त फूड आहे, नाही घरात जे आपण रोज खातो रोज जेवतो तेच आहे, त्याच्यामुळे याचं नुकसान झिरो आहे. तर साईड इफेक्ट झिरो, नुकसान झिरो आणि फायदे अति प्रचंड आहेत. तर हे करताना मात्र तुम्ही तुमच्या डॉक्टरशी सल्लामसलत करूनच करा, कारण आधी जसं डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांनी सांगितलेलं आहे की हे कंपल्सरी करायचं आहे, तसं डॉक्टर बी आर सींनी काही सांगितलेलं नाही कंपल्सरी करा वगैरे. त्यांचं म्हणणं जसं तुम्हाला गरज लागेल तसं तुम्हाला डॉक्टरशी कन्सल्टेशन केल्यानंतर तुम्हाला ते आपोआप गोळ्या कमी करायला सांगतील किंवा बंद करायला सांगतील. तर ह्या दृष्टिकोनातनं तुम्ही जर सगळ्या गोष्टी नीट ऐकल्या पाळल्या तर तुमचेही रोग, असाध्य रोग सुद्धा बरे होऊ शकतील, याविषयी खात्री बाळगा. माझा स्वतःचा डायबिटीस गेलेला आहे आणि परत एकशे आठ वजन झालं तरी मला डायबिटीस रिव्हर्स झालेला नाही. हे त्यातल्या त्यात अतिशय चांगली गोष्ट आहे. डायबिटीस रिव्हर्स म्हणजे परत डायबिटीस झाला नाही, एकदा रिव्हर्सल झाल्यानंतर परत झालेला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला यातून जी आतनं ऊर्जा मिळेल की तुम्हाला कळेल की आपण इंटरनली आपण बरे झालेलो आहोत.
हे साधारण सहा महिन्यात लक्षात येतं की ज्यांना कधीतरी अंजायना पेन होत असायचा त्यांचा अंजायना पेन गायब होतो, गायब गायब कधीही होत नाही परत. त्याच्यानंतर इतर जे काही तुमच्या तक्रारी असतील त्या हळूहळू बऱ्या झालेल्या असतात. तुम्हाला छातीत जे जड झालेलं असतं ते परत कधीही जड होत नाही. तर त्याचं प्रिन्सिपलही वेगळं आहे, तेही आपण शिकणार आहोत. तर त्याच्यात फक्त मी एवढंच सांगेन की तुमचं शरीर हे सात वाजता खाणं तुम्ही जर का बंद केलं, म्हणजे सात वाजल्यानंतर काहीही खाल्लं नाही, तर शरीर रिपेअरिंग मोडवर जातं. रिपेअरिंग मोडवर जातं म्हणजे काय, तर तुम्ही जे काही जेवलेलं आहे ते एकदा त्याचं पचन झालं की रक्त शरीराचं मेन काम संपतं, की ज्याला एनर्जी लागते असं मेन काम संपतं आणि त्याच्यानंतर शरीर रिपेअरिंगच्या पाठीमागे लागतं. म्हणजे काय, तर समजा तुम्हाला ब्लॉकेज झालेलं आहे तर ते ब्लॉकेज काढणे, साफ करणे, म्हणजे थोडक्यात म्हणजे ड्रेनेज तुंबलेलं आहे आणि ते ड्रेनेज साफ करायचं आहे. तर अशा प्रकारचं सनी शरीर काम करायला सुरुवात होते. म्हणजे तुमचे जे ब्लॉकेजेस आहेत ते काढायला, उदाहरण दिलेलं आहे मी, ते काढायला सुरुवात करते. अशा प्रकारे शरीराची सफाई करायला सुरुवात करते. त्याच्यानंतर जे जे शरीरामध्ये पेशी खराब झालेले आहेत, सडलेले आहेत, त्यांची त्यांना ते डिझॉल्व्ह करायला सुरुवात करते आणि त्याच्यापासून वेगवेगळे आयटम्स बाजूला करून त्यांनी ती ऊर्जेची गरज भागवली जाते त्या काळामध्ये. अशा प्रकारे परत साफसफाई होते. आणि सर्वात महत्त्वाचं जे कार्य आहे ते म्हणजे रात्री न तीन नंतर रिज्युवनेशन चालू होतं, म्हणजे नवीन पेशी निर्माण करण्याचं काम चालू होतं. ते सकाळी आठ वाजेपर्यंत असतं. त्याच्यामुळे B R doctor B R सींनी सांगितलंय की आठ वाजेपर्यंत काहीही खायचं नाही. आणि त्याच्यानंतर त्यांनी का खा, काय खा, कसं खा हे जे सांगितलंय त्यालाही काही कारण आहे. तर रिज्युवनेशन प्रोसेस ही आपल्या शरीराला अत्यंत महत्त्वाची असते, ज्याच्यामुळे तुमचा बिघाड झालेला भाग हा बरा होऊ शकतो. जे काही बिघाड झालेले आहेत शरीरात ते बरे पण होऊ शकतात. तर ह्या दृष्टीने जर तुम्ही विचार केला तर कोणत्याही प्रकारचा खर्च न करता तुम्हाला तुमचे रोग बरे तर करताच येतात, पण तुमची तंदुरुस्ती वाढते, इम्युनिटी वाढते आणि अत्यंत काय म्हणता येईल बिकट परिस्थितीत सुद्धा तुमचं शरीर रोगाशी लढायला, मुकाबला करायला, प्रतिकार करायला हे सक्षम बनतं. आणि हे अत्यंत सोप्या मार्गाने आहे. याला खर्च थोडाफार येतो, पण जर खर्च येतो तो म्हणजे आपल्या फळा फळं भाज्या ह्या जास्ती प्रमाणात तुम्हाला विकत घ्याव्या लागतात, तर त्याचा खर्च येतो. पण जर तुम्ही पुढचं डॉक्टरचं बिल पाहिलं किंवा वेळ नाही येऊ पण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायचीच वेळ आली आणि जर आपल्याला म्हणजे बायपास सर्जरी वगैरे अशी सांगितलं तर पाच दहा लाख रुपये तुमचे जे जाणार आहेत त्यापेक्षा त्याच्या व्याजावरती महिन्याचा याचा खर्च नक्की वागेल, एवढं कमी खर्च आहे. तर त्यामुळे खर्च जरी होत असला तरी फ्युचरचं हॉस्पिटलचं बिल बघायचं आणि तो खर्च करायचा आणि त्याच्यामुळे तुमचे फ्युचर हॉस्पिटलायझेशन वाचणार आहे हे मी अगदी ठासून सांगू शकतो, त्याबद्दल काहीच दुमतच नाही आहे. तर आपले पुढचे व्हिडिओज बघत राहा, ह्या सिरीजमध्ये येणार आहेत ते. पण माझं अकाउंट एकच असल्या कारणाने मे बी माझे शेअर्सचे व्हिडिओज वगैरेही तुम्हाला याच अकाउंटखाली बघायला मिळतील. तर तुम्हाला ते नको असतील तर लिमिटेडला किंवा फक्त रविवारी बघत राहा किंवा अधनमधनं बघत राहा. इतर दिवशी मला वेळच मिळत नाही, कारण शन सगळं शेअर मार्केटमध्ये मी प्रचंड ॲक्टिव्ह असतो, त्याच्यामुळे इतर दिवशी मला हे व्हिडिओ करायला वेळही नाही मिळणार. शनिवारी किंवा रविवारीच मला फक्त वेळ मिळेल, तेही दर शनिवार रविवार मिळेलच याची गॅरंटी नाही. पण मी प्रयत्न तर नक्की करीन की दर रविवारी एका विषयाला हात घालायला मी नक्की तुमच्यापर्यंत पोहोचेन. तर भेटूया परत पुढच्या रविवारी. आत्ता मी हे तुम्हाला जे काही सांगितलं ते सगळं प्रस्तावना होती की काय आहे, कसं आहे, तयारी काय आहे. ह्याच्यामध्ये मी जी नावं घेतली त्या नावांनी तुम्ही यूट्यूब सर्च केलेत तर तुम्हाला प्रचंड व्हिडिओज मिळतील. कदाचित माझ्या पुढच्या लेक्चर्सची गरजही लागणार नाही, एवढे व्हिडिओ मिळतील. पण काही प्रॉब्लेम नाही, तुमचा रोग बरा होणं महत्त्वाचं आहे, माझा व्हिडिओ बघणं महत्त्वाचं नाही आहे. <laughs> तुम्हाला नाही समजलं तर त्यातली एखादी गोष्ट तुम्हाला जरूर विचारू शकता, मी त्याची उत्तर देईन. कारण याच्या पाठीमागे माझा जवळजवळ सात आठ वर्षाचा अनुभव आहे, डॉक्टर बी आर सींचा पाच सहा वर्षाचा अनुभव माझ्या गाठीशी आहे. त्यामुळे बहुसंख्य सर्व काय म्हणता येईल, सर्व प्रॉब्लेम्स नाही म्हणता येणार, सर्व अडचणी किंवा सर्व हर्डल्स माझे क्रॉस झालेले आहेत त्याच्यामध्ये. तर माझ्या यथायोग्य बुद्धीप्रमाणे मी तुम्हाला नक्की निर्णय देईन. आणि ज्यांना कुठलं काही अडचणी येत असतील किंवा ज्यांना फॉलोअप पुढचा करायचा असेल ते तेही माझ्याशी संपर्क साधू शकतात, किंवा डॉक्टर बी आर सी किंवा डॉक्टर जगन्नाथ दिशी यांच्याशी डायरेक्टली जरी तुम्ही संपर्क केला तरी हरकत नाही. कारण मी जी माहिती मिळवली आहे ही पाच सहा डॉक्टरांकडनं मिळवलेली आहे. त्याच्यामध्ये एक डॉक्टर अवध पांडे म्हणून सुद्धा आहेत, त्याच्यानंतर डॉक्टर पी के का पी आर शर्मा का पी एस शर्मा असं काहीतरी नाव आहे त्यांचं, त्यांच्याकडनं घेतली. आणि अजूनही बऱ्याच डॉक्टरांचं कॉन्ट्रीब्युशन आहे याच्यामध्ये, ह्या नॉलेजमध्ये. तर या सर्वांचा मी तर आभारी आहेच, पण मी माझ्याकडे कुठल्याही प्रकारचं क्रेडिट घेत नाही की हे माझं नॉलेज आहे म्हणून.
कारण मी हे सगळं यूट्यूबवरनंच घेतलेलं नॉलेज आहे आणि ह्या डॉक्टरांचं मार्गदर्शनही मला प्रत्यक्ष मिळालेलं आहे. <clears throat> प्रत्यक्ष म्हणजे डायरेक्ट नव्हे, पण ह्यांनी जे फोन नंबर्स दिलेत किंवा ईमेल्स दिलेले आहेत, या ईमेल वाटे मला रिस्पॉन्सेस मिळालेले आहेत. डॉक्टर जगन्नाथ दीक्षितचंही व्हॉट्सअपवरती मला रिप्लाय मिळालेले आहेत. तर या सर्वांचा मी आभारी तर आहेच आहे, कारण यांनी जगाला एक सुंदर मार्गदर्शक दिशा देण्याचा प्रयत्न नक्कीच केलेला आहे आणि तो यशस्वी केलेला आहे. याच्यामधनं जे लोक डायबिटीस मुक्त झालेले आहेत त्यांनी अक्षरशः म्हणजे हे दोघंही डॉक्टर्स हे त्यांना देवाच्या रूपात आहेत आणि मलाही ते देवाच्या रूपात आहेत, कारण माझाही डायबिटीज बरा झालेला आहे. आणि जी आपल्याला एक नवीन ऊर्जा प्राप्त होते किंवा जी एक शांती किंवा समाधान किंवा एक स्वतःला फील गुडचा जो फील येतो की बाबा आपल्याला फारसा आजाराचा धोका नाही आहे, हे जेव्हा तुम्हाला सहा आठ महिन्यांनी, वर्षांनी, दोन वर्षांनी लक्षात येतं ना, तो आनंद अवर्णनीय असतो आणि तुम्हाला समाधान देणारा असतो. भले तुमची लाईफ एक्स एक्सपेक्टन्सी वाढो किंवा न वाढो त्याचा फरक नाही, पण जे काही तुम्ही जगणार आहात ते रोग न होता तुम्ही जगणार आहात. अर्थात याच्यामध्ये ताप, सर्दी, खोकला हे जे साथीचे रोग असतात हे होत असतात, हे काही होणारच नाहीत अशातला भाग नाही. प्रत्येकाची इम्युनिटी वेगवेगळी असते, पण नॅचरली सुद्धा ते बरे होतात. आता ह्याच्यामध्ये डॉक्टर बी आर सिंगचं एक फार सुंदर प्रिन्सिपल आहे की तुम्हाला तुमचा ताप हा पंधरा वीस मिनिटं अर्ध्या तासात बरा करता येतो. आश्चर्य वाटेल की जर कोणाला ताप आला असेल तर पंधरा वीस मिनिटं अर्धा तास. सर्दी, माझ्याकडे एक औषध आहे, त्या औषधाने सर्दी ही एक सेकंदात पळते. जास्ती सर्दी होत असेल तर तासा तासांनी, दोन दोन तासांनी ते औषध फक्त हुंगायचं आहे, ते बरं होतं. तेही डॉक्टर बी आर सिंगचीच कृपा आहे. तेच औषध दुसरं काम करतं, म्हणजे जर डोकेदुखीचा त्रास आहे त्यांनी ते औषध हुंगलं तर एक सेकंद वास असतो, डोकेदुखी अशी फट दिशेने थांबते, <laughs> जादूसारखी थांबते. त्याचा त्यांनी औषधाला नावच दिलंय मॅजिक ऑइल. आणि ती बाटली तुम्हाला आयुष्यात एकदाच विकत घ्यायची, कारण ती फक्त हुंगायची आहे, त्याचं दुसरं कामच नाहीये. त्यामुळे थिक ऑइल येते आणि थिक ऑइल असल्यामुळे ते उडूनही जात नाही. आणि विशेष म्हणजे बाटली उघडायचीही गरज नसते, कारण बाटली उघडली इतका स्ट्रॉंग स्मेल येतो, तर तुम्ही ती बाटली नुसती टोपण जरी उघडलं आणि वरती अजून एक त्याला बूच आहे, तर ते बूच जसं तसं जागेवर असताना जरी हुंगलं तरी तुम्हाला ते ट्रिमेंडस इफेक्ट देतो. डोकेदुखी गायब, सर्दी गायब, किती छान. <laughs> बघणार आहोत आपण सगळ्या गोष्टी एक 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 करून बघणार आहोत. तर भेटूया पुढच्या रविवारी किंवा दर रविवारी राहता. चला, good day, enjoy your health, bye bye.